Mandeshnagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मोदी आवास योजनेतील घरकुलासाठी तात्काळ निधी तरतूद करावी, माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्याकडे केली लेखी निवेदनाद्वारे मागणी. सांगोला तालुक्यात निधी अभावी रखडलेल्या मोदी आवास योजनेतील घरकुलांसाठी तात्काळ निधीची तरतूद करावी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या रखडलेल्या घरकुलाच्या कामांना गती द्यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे सहकार आणि गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत दीपक आबांनी नुकतीच मुंबई इथं अतुल सावे यांची भेट घेतली. यावेळी प्रवीण नवले, विनायक मिसाळ, मंगेवाडीचे उपसरपंच अनिल पाटील आदी उपस्थित होते. इतर मागास प्रवर्गातील एक हजार तीनशे एक्क्याण्णव नागरिकांना मोदी आवास घरकुल योजनेतून घरकुल मंजूर आहेत. त्यापैकी सर्व एक हजार तीनशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना प्रत्येकी पंधरा हजार रुपयेप्रमाणे पहिला हप्ता देण्यात आलाय. तर यापैकी तीनशे एकाहत्तर लाभार्थ्यांना दुसरा हप्ता प्रत्येकी पंचवीस हजार रुपये, पंचेचाळीस हजार रुपये तसेच एकशे सत्तावीस लोकांना प्रत्येकी चाळीस हजार रुपये प्रमाणे तिसरा हप्ता देण्यात आलाय. तर फक्त दोन लोकांना अंतिम वीस हजार प्रमाणे हप्ता अदा करण्यात आलाय. परंतु लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या योजनेसाठी निधींची तरतूद नसल्याने तालुक्यातील सर्व घरकुलांचे काम अर्ध्यावर रखडले. प्रशासनाकडे निधी मागणीचा प्रस्ताव पाठवूनही संबंधित योजनेसाठी निधी नसल्याने मोदी आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना पैसे मिळत नाहीत. ही बाब लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी थेट राज्याचे सहकार आणि गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांची भेट घेऊन सांगोला तालुक्यातील नागरिकांना रखडलेले अनुदान मिळण्याबाबत त्यांना निवेदन दिले. दीपक आबांच्या निवेदनानंतर राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी तात्काळ संबंधित विभागाला सूचना देऊन सांगोला तालुक्यातील सर्व रखडलेल्या घरकुलांना अनुदान देण्याचे आदेश दिले. गेली दोन ते चार महिने रखडलेल्या अनुदानाचा प्रश्न दीपक आबांच्या प्रयत्नातून मार्गी लागणार असल्याने मोदी आवास योजनेतील लाभार्थ्यांमधून समाधानाचं वातावरण तयार झालं.